कोल्हापूर-पुणे, हुबळी-पुणे वंदे भारत पासून धावणार, लोणंदचा थांबा रद्द. गेल्या आठवडाभर अनेक वादविवादानंतर रेल्वे मंत्रालयाने कोल्हापूर ते पुणे व हुबळी ते पुणे अशा दोन स्वतंत्र वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा कंदील दिला पासून त्या धावतील. या निर्णयानंतर प्रवासी संघटनांनी आनंद व्यक्त केला असला तरी लोणंद प्रवासी संघटनेने वंदे भारतला थांबा मिळावा अशी मागणी केली आहे. हुबळी ते पुणे व पुणे ते हुबळी वंदे भारत एक्सप्रेसला मंजुरी मिळाल्यानंतर रेल्वेने अचानक या मार्गात बदल करून याच गाडीला कोल्हापूरचा थांबा दिला होता. मात्र वळसा घालून प्रवास होणार असल्याने त्यात प्रवासाचा वेळ 2.5 ते 3 तासांनी वाढणार असल्याने कर्नाटक व महाराष्ट्रातील आमदार खासदारांनी अशा मार्गास विरोध केल्यामुळेच कोल्हापूर-पुणे व हुबळी-पुणे अशा स्वतंत्र वंदे भारत आठवड्यातून 3 दिवस धावणार आहे. अशी धावणार कोल्हापूर-पुणे वंदे भारत. कोल्हापूर ते पुणे वंदे भारत सकाळी 8:15 वाजता कोल्हापुरातून निघेल. मिरजेत 9 वाजता, सांगलीत 9:15 वाजता, किर्लोस्करवाडीत 9 वाजून 42 मिनिटांना, कहाडला 10 वाजून 7 मिनिटांनी, साताऱ्यात 10 वाजून 47 मिनिटांनी तर पुण्यात 1 वाजून 30 मिनिटांनी पोहोचेल. पुण्यातून परतणारी गाडी दुपारी 2:15 वाजता सुटणार असून साताऱ्यात 4 वाजून 37 मिनिटांनी, कहाडला 5 वाजून 25 मिनिटांनी, किर्लोस्करवाडीत 5 वाजून 50 मिनिटांनी, सांगलीत 6 वाजून 18 मिनिटांनी, मिरजेत 6 वाजून 40 मिनिटांनी तर कोल्हापुरात 7 वाजून 40 मिनिटांना पोहोचेल. कोल्हापूर ते पुणे वंदे भारत ही प्रत्येक मंगळवार, शनिवार व सोमवारी धावणार असून पुणे ते कोल्हापूर वंदे भारत ही प्रत्येक बुधवार, शुक्रवार व रविवार धावणार आहे. हुबळी ते पुणे वंदे भारत ही बुधवार, शुक्रवार व रविवार धावणार तर पुणे ते हुबळी ही गुरुवार, शनिवार व सोमवारी धावेल. अशी धावणार पुणे हुबळी वंदे भारत. हुबळीतून पहाटे 5 वाजता गाडी सुटेल. धारवाडला 5:15 वाजता, बेळगावला 6 वाजून 55 मिनिटांनी, मिरजेत 9:15ला, सांगलीत 9:30, साताऱ्यात 10 वाजून 35 मिनिटांनी तर पुण्यात 1 वाजून 30 मिनिटांना पोहोचेल. पुण्यातून परतणारी गाडी दुपारी 2 वाजून 15 मिनिटांनी सुटेल. साताऱ्यात 4 वाजून 8 मिनिटांनी, सांगलीत 6 वाजून 10 मिनिटांनी, मिरजेत 6 वाजून 45 मिनिटांनी, बेळगावला 8 वाजून 35 मिनिटांनी, धारवाडला रात्री 10 वाजून 20 मिनिटांनी तर हुबळीत 10 वाजून 45 मिनिटांना पोहोचेल. दरम्यान या गाडीला रेल्वेच्या पहिल्याच पत्रानुसार थांबा देण्यात आला होता. मात्र नंतरच्या घडामोडीत लोणंदचा थांबा रद्द करण्यात आला असला तरी भविष्यात या गाडीला लोणंदला थांबा मिळावा यासाठी लोणंद प्रवासी संघटना प्रयत्न करणार असल्याची माहिती प्रवासी संघटनेकडून देण्यात आली आहे.